निर्णय होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी निर्णय होऊ शकतो. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी असे संकेत दिले. विविध विभागांची मदत घेणार असल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय. सध्या मराठवाडा आणि विदर्भ इकडे अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी निर्णय होऊ शकतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 30 सप्टेंबर 2025 शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचे मोठे निर्णय. राज्यातील सर्व ताज्या घडामोडी व नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा. राज्य शासनाकडून जिल्हा प्रशासनाला तातडीचे आदेश. पूरग्रस्त भागातील अतिवृष्टी, पूरपरिस्थिती, गारपीट, तातडीच्या प्रसंगी करायच्या उपाययोजनांबाबत जिल्हा प्रशासनाला सूचना. खडकपूर्णा प्रकल्प ओव्हरफ्लो, 19 दरवाजे उघडले. खडकपूर्णा नदीकाठच्या 33 गावांना सतर्कतेचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठा खडकपूर्णा प्रकल्प ओव्हरफ्लो, प्रकल्पाचे सर्व 19 गेट उघडले. सोलापूरला पुन्हा महापूर, सीना नदीत 1,35,000चा विसर्ग, नदीकाठी सतर्कतेचा इशारा. माढा मोहोळ, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील नदीकाठच्या गावांना महापुराचा तडाखा. तब्बल 19 वर्षानंतर पहिल्यांदाच विष्णुपुरी प्रकल्पाचे 17 दरवाजे उघडले, धोका पातळी ओलांडली. गेल्या आठवडाभरापासून नांदेड जिल्ह्यात पावसाचा हाहाकार सुरू. परिणामी विष्णुपुरी प्रकल्पाचे तब्बल 19 वर्षानंतर पहिल्यांदाच 17 दरवाजे उघडून गोदावरीत विसर्ग सुरू. 50 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच जायकवाडीतून 3 लाख क्युसेकचा विसर्ग. 18 मंडळांतर्गत 3800 गावांना अतिवृष्टीचा फटका. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांत पूरपरिस्थितीने उडाली दाणादाण. खबरदारी म्हणून नदीकाठच्या गावांतील नागरिकांचे स्थलांतर सुरू. अतिवृष्टीचा कहर, पिके झाली उद्ध्वस्त. आता कर्ज, उसनेवारी फेडायचे तरी कसे? शेतकरी चिंतेत. लाखांचा खर्च करून लावलेली पिके उद्ध्वस्त. बँक कर्ज, खाजगी उसनेवारी आणि इतर खर्च कसा फेडण्याची शेतकऱ्यांना चिंता. 48 तासात स्वप्न, आशा आणि भविष्यावरही पाणी. नाशिकच्या 98 मंडळांत पिके पाण्याखाली. जिल्ह्यातील 105 पैकी 98 महसूल मंडळांमध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद. पाऊस पिकांचे पूर्णपणे नुकसान करणारा. पूरग्रस्तांच्या खात्यावर बुधवारपासून 10,000 रुपये मदत जमा होणार. भीमा आणि सीना नदीला आलेल्या पुरामुळे ज्यांच्या घरात पाणी शिरले त्यांचे पंचनामे पूर्ण, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. सोयाबीनच्या शेंगांमधील दाण्याला फुटले अंकुर, शेतकऱ्यांची अग्निपरीक्षा सुरूच. सततच्या पावसामुळे सोयाबीनच्या शेंगांमधील दाण्यालाच अंकुर फुटला. कापूस, भाजीपाला आणि धानावरही प्रतिकूल परिणाम. शेतकऱ्यांचा सरकारला थेट सवाल, वाट कसली बघता, ओला दुष्काळ जाहीर करा. कापसाचा हंगाम लांबला, नोंदणीला महिनाभर मुदतवाढ. सततच्या पावसामुळे व ढगाळ हवामानामुळे यंदा कापसाचा हंगाम उशिरा सुरू. परिणामी भारतीय कापूस महामंडळाच्या हमीभाव खरेदीसाठी सुरू असलेल्या नोंदणीची अंतिम मुदत 30 सप्टेंबरवरून 31 ऑक्टोबरपर्यंत वाढवली.
अतिवृष्टीग्रस्तांना 10 किलो गहू, 10 किलो तांदूळ. गहू नको असल्यास अधिक तांदूळ द्या, पूरग्रस्तांसाठी डाळही द्या. ठोस मदत विषयक छगन भुजबळांच्या अधिकाऱ्यांना सूचना. वर्षा बंगल्यावर देवेंद्र फडणवीसांसाठी 21 लाखांचा पलंग, सुषमा अंधारेंचा थेट आरोप. सुषमा अंधारे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर होमटाऊनमध्ये टीका करताना पूरग्रस्तांना मदत नाही, पण वर्षा बंगल्यावर 21 लाखांचा पलंग लावण्यासाठी निविदा काढली. पीक विमा योजनेतील निकष बदलला, जबाबदार कोण? केंद्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना 2016-17मध्ये सुरू, मात्र महाराष्ट्र सरकारने 2022-23मध्ये शेतकऱ्यांचा हप्ता राज्य सरकार भरेल असे जाहीर करून शेतकऱ्यांना फक्त 1 रुपयात पीक विमा योजना देण्याची घोषणा. पावसामुळे भात शेती आडवी, शेतकरी चिंतेत. कापणीसाठी तयार होत असलेली कणसे आडवी झाल्याने शेतकरी चिंतेत. मागील 2 दिवसांपासून वसई विरार भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस, भात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शेतकऱ्यांना भीती. डोळ्यादेखत केळी पपई बाग आडवी, आता जगावे कसे, शेतकऱ्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू. आगामी सणासुदीच्या दिवसात पैसे मिळावेत म्हणून केळी आणि पपईची बाग फुलवली, 15 ते 20 लाख रुपयांचा खर्च. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर ठोस निर्णय घ्या, विशेष अधिवेशन बोलवा, राष्ट्रवादीच्या जयंत पाटीलांचे राज्यपालांना पत्र. शेतकरी हवालदिल झाला असून या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र विधिमंडळाचे 3 दिवसांचे विशेष अधिवेशन बोलवावे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार जयंत पाटील यांनी राज्यपालांना पत्र लिहून मागणी. शेतकऱ्यांचे 300 कोटी रुपये थकवणाऱ्या साखर कारखान्यांना सरकारचे अभय. मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेकडे बळीराजाचे डोळे. नियमानुसार ऊस तोडण्यानंतर 14 दिवसात शेतकऱ्यांना एफआरपीचे पैसे देणे बंधनकारक असतानाही अनेक कारखान्यांनी देणी थकविल्याची सहकारातील सूत्रांची माहिती. उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी श्री तुळजाभवानी मंदिरात महाआरती. नैसर्गिक आपत्तींमुळे उद्ध्वस्त झालेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मानसिक आणि आध्यात्मिक आधार मिळण्यासाठी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पुढाकाराने महाआरतीचे आयोजन. नैसर्गिक आपत्तींमुळे बळीराजाला गेल्या 10 वर्षात 54,000 कोटींच्या मदतीचा दिलासा. अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक जिल्हे मोठ्या प्रमाणात बाधित. सुमारे यंदा 50-60 लाख हेक्टरपेक्षा अधिक शेतीचे नुकसान होण्याची भीती. नैसर्गिक आपत्तींच्या पार्श्वभूमीवर राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. दुष्काळाचे चटके सहन करणारा मराठवाडा सध्या ओल्या दुष्काळाने ओलाचिंब. धाराशिव, बीड, जालन्यात पावसाचं थैमान. ज्या मराठवाड्याला दुष्काळात रेल्वेने पाणी पोहोचवलं, तिकडे आता हेलिकॉप्टरमधून लोकांचं रेस्क्यू करण्याची वेळ. बीएमसी अभियंत्यांचा एक दिवसाचा पगार मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी. मुंबई महापालिकेचे सुमारे 4200 अभियंते आपला एक दिवसाचा पगार मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी. सर्व रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये जमा केली जाणार.
कर्जमाफी, ओला दुष्काळ ते 50 हजारांची नुकसान भरपाई, शेती प्रश्नावरून किसान सभा आक्रमक. राज्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान, उभी पिके जमीनदोस्त. शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रति एकर तातडीने भरपाई आणि शेतमजुरांना श्रम नुकसान म्हणून 25,000 रुपयांची मदत सरकारने करावी. वर्गणी देऊन निवडून आणलं, मात्र 16 वर्षात फिरकले पण नाही, खोतांवर गावकरी कडाडले. सोलापूर जिल्ह्यातील उंदरगावमध्ये भाजपा आमदार सदाभाऊ खोत यांना नुकसानग्रस्त भागाच्या पाहणीदरम्यान ग्रामस्थांचा तीव्र रोष. ग्रामस्थांनी सदाभाऊ खोत यांना केवळ फोटो सेशनसाठी आल्याचा आरोप करत संताप व्यक्त केला. विठ्ठल बळीराजाच्या मदतीला धावला, मंदिर समितीने पूरग्रस्त शेतकरी महिलांसाठी घेतले दोन मोठे निर्णय. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने मुख्यमंत्री सहायता निधीस 1 कोटी रुपये मदत जाहीर. पूरग्रस्तांसाठी पाण्याच्या बाटल्या, लाडू प्रसाद, फूड पॅकेट्स वाटप करणार. विशेष पूरग्रस्त महिलांसाठी रुक्मिणी मातेची महावस्त्रे दिली जाणार. ई पीक पाहणीला उरले फक्त 2 दिवस. पीक नोंदणीसाठी सुरू असलेल्या ई पीक पाहणी प्रक्रियेत सर्व्हर सतत डाऊन, शेतकऱ्यांना मोठा त्रास. पीएम किसान योजनेत मोठा बदल, दस्तावेज नसतानाही या शेतकऱ्यांना मिळणार लाभ. केंद्राचा महत्त्वाचा बदल. पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. शेतकऱ्यांना या योजनेचा मोठा फायदा मिळणार. अतिवृष्टीबाधितांसाठी श्री सिद्धिविनायक मंदिर समितीचा मोठा निर्णय, तब्बल 10 कोटींची मदत करणार. राज्यात अतिवृष्टीने शेतकरी हतबल, मुंबई तसेच उपनगरांतही पावसाचा मोठा फटका. पूरग्रस्तांना तब्बल 10 कोटी रुपये मदत म्हणून देण्यात येणार. व्हायरल व्हिडिओनंतर शिवसेनेच्या महिला नेत्याचा संताप. मी काही दोन नंबरच्या धंद्यांना संरक्षण देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला नाही. सोशल मीडियावर शिवसेनेच्या नेत्या ज्योती वाघमारेंचा व्हिडिओ तुफान व्हायरल. व्हिडिओमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी वाघमारेंचा फोन, मात्र जिल्हाधिकाऱ्यांनीच त्यांना झापले. कर्जमाफीची घोषणा सोडा, किमान पीएम केअर फंडातून, संजय राऊत कडाडले. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेला आहे, तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा, विरोधकांकडून मागणी. पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची सरकारवर सडकून टीका. अशाच राज्यातील ताज्या सर्व घडामोडी पाहण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा.